संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा काल पुणे जिल्हा मुक्काम उरकून दोन दिवस सातारा जिल्ह्यामध्ये आलेला आहे आणि दोन दिवस त्याचा लोणंद येथे मुक्काम असणार आहे. तर एकूण सातारा जिल्ह्यामध्ये माऊलींचा पाच दिवस मुक्काम असणार आहे. आपण आता आहोत लोणंद येथील पालखी तळावरती आणि माझ्यासोबत आर्ट ऑफ लिव्हिंगचे जे सहकारी आहेत, युवाचार्य आहेत, व्हॉलंटियर आहेत, ते गेले दोन दिवस निस्वार्थपणे चोवीस तास माऊलींच्या पालखी तळाला पोलीस डिपार्टमेंटला सहकार्य व्हावं म्हणून सेवा देत आहेत. ही संकल्पना कशी सुचली आणि किती वर्ष झाली?
अ, विठ्ठल माझा माझा अशा ओढीने सर्व भाविक इथं लोणंदमध्ये दोन दिवस पालखी मुक्काम असतो. तर अ, इथे एवढी प्रचंड गर्दी होती. इथे सहकार्य म्हणून आर्ट ऑफ लिव्हिंगचे सर्व युवाचार्य इथं येतात आणि दोन दिवस म्हणजे चोवीस तास रात्री आणि दिवस पण शंभर शंभर अ, रात्री आणि शंभर दिवसा असे युवाचार्य असतात आणि निरंतर सेवा ही गेली आठ वर्ष चालू आहे.
आठ वर्ष चालू आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून येतात
ह्या ह्या युवाचार्य आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर देशातून लोक इथे येतात सेवेसाठी.
सेवेसाठी. बर, मग फक्त तुम्ही लोणंदच का निवडलं का संपूर्ण alandi ते pandharpur?
लोणंद निवडायचं कारण हे की आत्ताची जी टीम आहे ही सातारा जिल्ह्यातील आहे. मग सातारा जिल्ह्यातली टीम सातारा जिल्ह्यात काम करते लोणंद या ठिकाणी.
बर,
पुढच्या जिल्ह्यात गेल्यानंतर सोलापूरची टीम सोलापूरच्या ठिकाणी करते.
त्या ठिकाणी काम करते. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातली टीम ही प्रत्येक वेळेस ज्या ज्या ठिकाणी पालखी धाम, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी मुक्काम असतो आणि ज्या ठिकाणी पोलिसांना सहकार्य हवं असेल त्या त्या ठिकाणी मदत करते. कारण लोणंदचा पालखी तळ तसं बघायला गेलं तर जागा फार कमी आहे आणि दोन दिवस मुक्कामी असल्यामुळं परिसरातील पंचक्रोशीतील अनेक लोक गर्दी करतात. बाजारपेठ मोठी असल्यामुळे अनेक जण लोणंदला येत असतात आणि माऊलींचं दर्शन घेऊन जात असतात. त्याच्यामुळे सहकार्य व्हावं, सर्वांचं दर्शन सुलभ आणि वेळेत आणि लवकरात व्हावं यासाठी ही टीम कार्यरत असते.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
माऊली, अनुभव कसा आहे?
अनुभव छान आहे. आम्ही आठ वर्ष झालं माऊलीच्या सेवेत असतो. आम्ही आर्ट ऑफ लिव्हिंगची युवाचार्य आहे.
हम्म.
पूर्ण आम्हाला आनंद मिळतो. रात्रंदिवस आम्ही निस निस्वार्थी सेवा करतो. त्याच्यामुळं आम्हाला खूप उत्साही वाटतो आणि आनंद मिळतो. अजिबात थकवा बिकवा काय येत नाही.
माऊलींचं दर्शन होतं का?
हो हो होतं ना, भरपूर खूप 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 आनंद वाटतो. आम्ही पण दोन वर्ष झाले तर सेवेसाठी येतो, खूप आनंद वाटतो. एक अभंग म्हणून.
हो म्हणा, अवश्य.
आता कोठे धावे मन, आता कोठे.
कोठे धावे मना आता, कोठे धावे मना आता, कोठे धावे मना. तुमचे चरण देखलिया, तुमचे चरण देखलिया, भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला. अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद,
अवघा झाला आनंद.
प्रेम रपे बैसली मिठी, प्रेम रपे बैसली मिठी, प्रेम रपे बैसली मिठी, प्रेम रपे बैसली मिठी. अवघी व्यापली मुकासी, अवघी व्यापली मुकासी. म्हणे आम्हा जोगे विठ्ठल भोगे खरे माप. तुका म्हणे आम्हा जोगे विठ्ठल भोगे खरे माप. भाग गेला, भाग गेला सीन गेला, अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद. रामकृष्ण हरी.
निश्चितच या माऊलींनी तुझे चरण देखली आणि भाग गेला क्षीण गेला, म्हणजे तुझ्या दर्शनाने आमचा सर्वांचा जो काही भाग आहे, जो क्षीण आहे करून आलेला आणि जी सेवा करून तो संपूर्ण गेलेला आणि संपूर्ण आनंदामध्ये चोवीस तास हे सर्व युवाचार्य माऊलींच्या या पालखी तळाला आणि वारकऱ्यांना सेवा देत असतात. कॅमेरामन दिनेश मानेसह मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात, लोणंद.